Pimpri Chinchwad शहरामध्ये काल दुपारपासून सुरू असलेला पाऊस पहाटे बंद झाला आणि मात्र यावेळेला मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडकरांना मोठ्या प्रमाणात समस्यांना सामोरं जावं लागलेलं आहे. पिंपळे सौदागर पाटील ट्रॅव्हल्स आणि झुलेलाल वसाहती समोरच्या रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. अनेक सबवे हे पाण्याखाली गेलेले आहेत. नागरिकांना जीव मुठीत धरून यातून प्रवास करावा लागतोय. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी, पाहूया.
Pimpri Chinchwad शहरामध्ये आज पहाटेपासून पाऊस थांबलेला आहे, मात्र या पावसाचे परिणाम जे आहेत ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. पिंपळे सौदागर या उच्चभ्रू भागामध्ये ट्रायो झुलेलाल या वसाहती समोरच्या रस्ता अक्षरशः तळ्याचं स्वरूप झालेलं आहे. या ठिकाणी महिला असतील, कर्मचारी असतील, शाळकरी मुलं असतील यांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तर दुसरीकडे शहरातील विविध भागातील जे सबवे आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठण्याचं प्रमाण जे आहे ते झालेलं आहे. जे चाकरमानी आहेत त्यांना सकाळी कामावर जाताना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना जो आहे तो करावा लागत आहे. प्रत्येक रस्त्यावर मोठे मोठे खड्डे जे आहेत ते पडलेले आहेत. कोणत्याही क्षणी अपघात होऊन काही अप्रिय घटना घडण्याची शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीनं पाऊस पडतोय आणि महापालिकेने त्यावर उपाययोजना केल्या पाहिजेत, त्या उपाययोजना फेल झाल्याचं पावसामध्ये स्पष्ट होत आहे. कोणत्याही रस्ता जो आहे तो वाहतुकीसाठी सुरक्षित नाही. अनेक रस्त्यांवर जे आहेत ते खड्डे पडलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी सबवेमध्ये गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि त्याच्यामधून प्रवाशांना, चाकरमान्यांना जे आहे ते मार्ग काढावा लागत आहे. त्यामुळे पावसाचं नियोजन केलेले दावे जे आहेत महापालिकेने ते सर्व जे आहेत ते फेल होताना दिसत आहेत. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee चोवीस तास.